देवीदास वगैरे काय योगेश वगैरे मान. धन्यवाद. दोन साहेबांचा सन्मान केला आणि केलेल्या कार्य कर्तृत्वाची पोच शबासकी थाप पाठीवरती टाकली आणि त्यांना ऊर्जा दिली. धन्यवाद साहेब. अशीच लाल मातीची सेवा घडव. लाल माती काय देते? श्रद्धा खरात आले तरंगे सर फिरवताय, त्या मुलीला जोड पाहिजे. पाचशे रुपये. धन्यवाद. येणार कुस्ती कोच आणि प्राध्यापक कुस्तीसाठी ज्यांनी वाहून घेतलं या गावच्या सपुत्राला ताराराणी कुस्ती केंद्राचे वस्ताद आणि विजय हे पाटील व्यवसायाचे वस्ताद तरंगे सर, हात वरती करा.
उठा उठा उठा. हा बरोबर आहे. पालवे वडा वडा पालवे येऊ. वडा वडा वडा. झाली झाली झाली.